नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी पहिला हप्ता वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 40 लाख रुपये निधी खात्यावर जमा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी मंजूर झालेल्या 1 कोटीच्या निधीपैकी 40 लाख रुपये पहिला हप्ता जमा झाला आहे. हुपरी दौऱ्यावर असलेले खासदार धैर्यशील माने यांनी कामाची स्वतः पाहणी केली व उत्कृष्टरित्या सुरू असलेल्या कामाचे कौतुकही त्यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी चौक प्रतिष्ठान रजिस्टर हुपरी यांच्या कमिटीमार्फत खासदार धैर्यशील माने यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी नगरसेवक गणेश वायंगडे, शिवसेना शहरप्रमुख नितीन गायकवाड, सामाजिक प्रशांत ठोंबरे, रवी कांबळे, पत्रकार सागर पाटील, गोपी शेटे इत्यादी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.